आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. दिनांक सत्तावीस मे रोजी बसवान खिंडीत असलेल्या डोंगरात व तमदलगे गावच्या हद्दीत अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील यांचा कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं शस्त्रानं खून केलेला होता. या घटनेचं गांभीर्य ओळखून कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जयसिंगपूर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गुन्हा उघडकीस करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एकूण तीन पथके नेमण्यात आली. तसेच जयसिंगपूर पोलीस स्टेशनकडील दोन पथके अशी एकूण पाच पथके नेमण्यात आली होती. पथकास चौकशी दरम्यान मैताचा भाऊ जिनगोंडा ओमगोंडा पाटील याच्यावर संशय आल्यानं त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता प्रथम त्यानं उडवा उडवीची उत्तरं दिली. परंतु अधिक तपास केला असता त्यानं सख्खा भाऊ अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करून त्यांच्या मुलांना, पत्नीला मारहाण करत असल्यानं त्याच्या या कृत्याला कंटाळून त्यानं आपला मित्र मोहन प्रकाश पाटील यास अविनाशचा काटा काढायचा आहे असं सांगितले. यानंतर प्रकाशच्या ओळखीचे राकेश उर्फ विनोद वसंत थोरात, राहणार धनगरवाडा, कुंभोज रोड, दानोळी यास बोलावून घेऊन अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील याला ठाण मारण्याचा आहे असं सांगितले. त्यावर राकेशनं अविनाश यास मारण्यासाठी सहा लाख रुपये देण्यास सांगितले. तदनंतर भाऊ जिनगोंडा यानं ठरल्याप्रमाणे राकेश यास मोहन प्रकाश पाटील याच्या मध्यस्थीनं तीन लाख रुपये रोख रक्कम दिली. त्यानंतर या पाच आरोपींनी अविनाश याच्यावर पाळत ठेवून तमदलगे गावच्या हद्दीत निर्जन डोंगरात नेऊन डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची कबुली दिली. जयसिंगपूर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांनी खुनाचा गुन्हा अत्यंत जलद गतीनं कौशल्यपूर्ण तपास करून उघड करून गुन्ह्यातील आरोपी जिनगोंडा ओमगोंडा पाटील, वयवर्ष सदतीस, राहणार सांगली बायपास रोड, गौंडाप्पा माळ, निमशिरगाव, तालुका शिरोळ, मोहन प्रकाश पाटील, वयवर्ष तेहतीस, राहणार सांगली बायपास रोड, नायरा पेट्रोल पंपजवळ, निमशिरगाव, राकेश उर्फ विनोद वसंत थोरात, वयवर्ष तेवीस, राहणार धनगरवाडा, कुंभोज रोड, दानोळी, किरण अम्मांना थोरात, वयवर्ष सत्तावीस, राहणार नवीन पाण्याची टाकी, धनगरवाडा, दानोळी, सागर भीमराव लोहार, वयवर्ष तीस, राहणार दिलदार चौक, भादोले, तालुका हातकणंगले, अमर रामदास वडर, वयवर्ष तेहतीस, राहणार दिलदार चौक, भादोले, तालुका हातकणंगले यांना सदर गुन्ह्यात अटक केली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक यांनी संगनमत करून आरोपींनी सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील याच्यावर पाळत ठेवून व योग्य संधी पाहून रात्री तमदलगे गावच्या हद्दीत बसवानखिंडीत असलेल्या निर्जन डोंगरात नेऊन अविनाश उर्फ दीपक पाटील याच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर जयसिंगपूर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांनी समांतर तपास यंत्रणा राबवून वरील नमूद आरोपींना निमशिरगाव दानोळी तालुका भादोले हातकणंगले येथून शितापीनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडे खुनाचा गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता वरील आरोपींनी अविनाश उर्फ दीपक पाटील राहणार निमशिरगाव तालुका शिरोळ यांच्या खून केल्याची कबुली दिल्यानं सदर आरोपींना गंभीर गुन्ह्याच्या तपासकामी जयसिंगपूर पोलीस ठाण्यास हजर करण्यात आलं आहे. तरी जयसिंगपूर पोलीस ठाणे तपास पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग कोल्हापूरमधील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी गंभीर असा खुनाचा गुन्हा अत्यंत जलदगतीनं कौशल्यपूर्ण तपास करून उघड करून गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी जिनगोंडा ओमगोंडा पाटील वयवर्ष सदतीस राहणार सांगली बायपास रोड गोंडाप्पा मळा निमशिरगाव तालुका शिरोळ, मोहन प्रकाश पाटील वयवर्ष तेहतीस राहणार सांगली बायपास रोड नायरा पेट्रोल पंपजवळ निमशिरगाव, राकेश उर्फ विनोद वसंत थोरात वयवर्ष तेवीस राहणार धनगरवाडा कुंभोज रोड दानोळी, किरण अमन्ना थोरात वयवर्ष सत्तावीस राहणार नवीन पाण्याची टाकी धनगरवाडा दानोळी, सागर भीमराव लोहार वयवर्ष तीस राहणार दिलदार चौक भादोले तालुका हातकणंगले, अमर रामदास वडर वयवर्ष तेहतीस राहणार दिलदार चौक भादोले तालुका हातकणंगले यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून जयसिंगपूर पोलीस ठाणे अधिक तपास करत आहे. सदरची कामगिरी पोलीस जयसिंगपूर ठाणेकडील पोलीस अंमलदार सहाय्यक फौजदार विजय गुरखे, जालिंदर जाधव, राजीव शिंदे, जयसिंगपूर पोलीस ठाणेकडील पोलीस प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, राजेंद्र वरेंडकर, महादेव कुन्हाडे व सुशील पाटील आदींनी केली आहे.